वांद्रे इथल्या कौटुंबिक न्यायालयानं करुणा मुंडेंना दिलासा देत धनंजय मुंडे यांना जोरदार धक्का दिला. करुणा मुंडेंना 1,25,000 तर मुलगी शिवानी मुंडेला 75,000ची पोटगी देण्याचा अंतरिम निर्णय कोर्टानं दिला. तर आपणच धनंजय मुंडेंची पहिली पत्नी म्हणून पोटगी मान्य झाल्याचं करुणा मुंडे यांनी म्हटलंय. पाहुयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
मला करुणा शर्मा नको, करुणा मुंडे म्हणा. आणि करुणा मुंडे जे टेक मार्क आज मुझे कोर्टाने दिलेला आहे, बायको म्हणून मला पोटगी दिलेली आहे आणि पहिले बायको मान्य केलेला आहे.
घरगुती हिंसाचार प्रकरणात करुणा मुंडेंना पोटगी देण्याचे आदेश कोर्टानं मंत्री धनंजय मुंडेंना दिले. वांद्र्यातील कौटुंबिक न्यायालयानं करुणा मुंडेंना 1,25,000 आणि मुलगी शिवानी मुंडेंना 75,000ची पोटगी देण्याचा अंतरिम निकाल दिलाय. धनंजय मुंडेंवर करुणा मुंडेंनी केलेले आरोप कोर्टाकडून अंशतः मान्य करण्यात आले. प्रकरणाचा शेवटचा निकाल येईपर्यंत मुंडेंनी घरगुती हिंसाचार करू नये. धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेंना महिन्याला 1,25,000 रुपये द्यावेत. मुलगी शिवानी मुंडेला महिन्याला 75,000 रुपये लग्नापर्यंत द्यावेत. हे पैसे खटला सुरू झाल्यापासून आत्तापर्यंतच्या हिशोबानं देण्यात यावेत. या खटल्याचा 25,000 रुपयांचा खर्च देखील धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेंना द्यावा.
मला करुणा शर्मा नको, करुणा मुंडे म्हणा. त्याची मी खूप मोठी किंमत फेडलेली आहे. मारहाण, जेल सगळं भोगलेलं आहे आणि करुणा मुंडे जे टेक मार्क आज मुझे कोर्टाने दिलेला आहे, बायको म्हणून मला पोटगी दिलेली आहे आणि पहिले बायको मान्य केलेला आहे.
करुणा मुंडेंनी आपल्या याचिकेत म्हटलंय, धनंजय मुंडेंसोबत 9 जानेवारी 1998ला लग्न केलं. लग्नानंतर सुरुवातीच्या काळात धनंजय मुंडेंसोबत मध्य प्रदेशातल्या इंदूरमध्ये आणि त्यानंतर मुंबईत राहत होते. 2018 पर्यंत सर्व काही सुरळीत होतं, पण 2018 पासून धनंजय मुंडेंच्या वागण्यात बदल झाला आणि त्यांनी दुर्लक्ष करायला सुरुवात केली. धनंजय मुंडेंनी राजश्री मुंडेसोबत दुसरं लग्नही केलं होतं. समाजाच्या आणि कुटुंबाच्या दबावातून आपण दुसरं लग्न केल्याचं धनंजय मुंडेंनी सांगितलं होतं. त्यामुळं दुसऱ्या लग्नाची तक्रार केली नव्हती. धनंजय मुंडेंसोबत मूळगावी राहण्याची विनंती केली, त्याला त्यांनी नकार दिला. माझं राजकीय जीवन उद्ध्वस्त होईल असं सांगत धनंजय मुंडेंनी त्यावेळी धमकी दिली होती.
धनंजय मुंडे स्वतः होते तिकडे, पोलीसवाले होते, सगळ्यांच्या समोर माझ्यासोबत मारहाण केली आहे कलेक्टरच्या केबिनमध्ये. हा, आणि जे हे होता वाल्मिक कराडनी ज्या वेळे मला मारला होता, कलेक्टरला मी निवेदन दिला, देवेंद्र फडणवीस साहेबांना मी निवेदन दिला आणि जे DG कडे पण निवेदन दिला की माझा फक्त CCTV footage द्या तुम्ही, मला न्याय नाही पाहिजे, फक्त CCTV footage द्या. आजपर्यंत मला CCTV footage भेटले नाही.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराडवर करुणा मुंडेंनी आरोप केला. धनंजय मुंडेंसमोर वाल्मिक कराडनं मारलं असा आरोप करुणा मुंडेंचा आहे.
बीड सारख्या जेलमध्ये मला 16 दिवस ठेवला गेला आणि कलेक्टर ऑफिसमध्ये एक 2 कोटीचा गुंडा आज जो जेलमध्ये आहे, 2 कोटीचा गुंडा ते माझ्यासोबत मारहाण करताय, बायकोसोबत, मंत्रीची बायकोसोबत मारहाण करताय, मेरे गाल पे मारता है वो, मुझे गाल पे छूता है, मुझे गलत जगह पे छूता है. और ये महाराष्ट्र में कोई कुछ नहीं करता है, कोई सीएम कुछ नहीं करता है, मेरे परिवार के लोग चुप बैठते हैं. नाही, समाधानी नाही आहे. डोमेस्टिक व्हायलन्स तो जो पुढे चालणार आहे, ज्याच्यामध्ये माझी आईच्या आत्महत्या, बहिणीसोबत जे गलत झालेलं आहे शारीरिक शोषण, माझ्यासोबत जे मारहाण, 2 वेळे जेलमध्ये टाकणं, मारहाण कलेक्टरचे केबिनमध्ये, हे सगळं जे झालेलं आहे ते पुढे मी घेऊन जाणार आहे. 20 तारीख त्याची डेट पण आहे कोर्टामध्ये. आणि जे ऑर्डर दिलेली आहे 2 लाखाची, त्याच्या मी समाधानी नाही आहे. हायकोर्टामध्ये परत पिटिशन करणार आहे.
आता धनंजय मुंडेंच्या वकिलाचं म्हणणं आहे की कोर्टानं कौटुंबिक हिंसाचार झाला हे कुठंही म्हटलेलं नाही, तर कोर्टानं जी ऑर्डर जारी केली आहे त्यात अर्जदार म्हणजे करुणा मुंडे यांनी प्राथमिकदृष्ट्या हे सिद्ध केलं आहे की घरगुती हिंसाचार झाला, तर त्यावर फाइंडिंग्समध्ये पार्टली येस म्हणजे अंशतः होय असं अंतरिम निकालात म्हटलंय.
घरेलू हिंसा हे शब्द कोर्टाच्या ऑर्डरमध्ये कुठेच नाही आहे. घरेलू हिंसा हे त्यांच्या कंप्लेंटमध्ये पण कुठेच नाही आहे आणि त्या ऑर्डरमध्ये कुठे लिहिलेलं आहे की मुंडे साहेबांनी घरेलू हिंसा केलेली आहे ते आम्हाला दाखवा.
पहिलाच मुद्दा आहे, डोमेस्टिक व्हायलन्स झालं की नाही, त्याच्यात पार्टली येस असं कोर्टनी म्हटलंय. त्याच्यावर मेंटेनन्स देण्याची गरज आहे का? पार्टली येस असं कोर्टनी म्हटलंय. एवढंच नाही, कोर्टाने डायरेक्शन्स देखील दिले आहेत की अशा प्रकारचं कुठलंही डोमेस्टिक व्हायलन्स याच्या पुढे झालं नाही पाहिजे. हे त्यांच्या ॲडव्होकेटने याचं एक्सप्लेनेशन द्यावं. खरं तर अशा ॲडव्होकेट्स विरुद्ध बार काउन्सिलला लिहिलं पाहिजे की यांची जी सनद आहे ना ती सुद्धा रद्द करण्यात यावी, कारण कोर्टच्या ऑर्डरला सुद्धा हे जर खोटं म्हणत असतील तर या अशा व्यक्तींची सनद सुद्धा रद्द झाली पाहिजे.
ह्या निकालामध्ये जे ऑपरेटिव्ह पार्ट ऑफ ऑर्डर आहे 1 ते 5 पॅरेग्राफ पृष्ठ क्रमांक 9 आणि 10वर, त्याच्यामध्ये कुठेही हिंसा केली आहे असं ऑपरेटिव्ह पार्ट ऑफ ऑर्डरमध्ये नाही आहे. त्याचबरोबर कोण कुणाची बायको आहे किंवा नवरा आहे किंवा नवरा आहे किंवा बायको आहे असंही या निकालात कुठेही नमूद केलेलं नाही आहे.
कोर्टानं करुणा शर्मावरून करुणा धनंजय मुंडे अशी ओळख देऊन पोटगी मान्य केल्याचं करुणा मुंडे यांचं म्हणणं आहे. तर पत्नीचा दर्जा कुठेही दिलेला नाही असं म्हणत धनंजय मुंडेंच्या वकिलांनी हा दावा फेटाळून लावलाय.
कलेक्टर ऑफिस में मुझे मारा था गुंडे ने, वाल्मीकि कराड़ जैसे गुंडे ने एक औरत को मारा था. मेरे गलत तरीके से मुझे छुआ था, पर जब मैंने अपने घर में आके अपने बच्चों को बताया तो मेरे पति ने उनको बोला कि नहीं, मम्मी झूठ बोल रही है, तो बच्चों ने भी वही मान्य कर लिया कि मम्मी झूठ बोल रही है। पर एक औरत झूठी नहीं होती है। मैं रखेल होती तो 50 करोड़ रुपए का कंसेंट हमारा हाई कोर्ट में फाइल्ड है, आप देख सकते हो, वो भी निकाल के चाहिए तो मैं उसकी सर्टिफाइड कॉपी दे सकती हूँ आपको. मैं रखेल नहीं हूँ, मैं धनंजय मुंडे की पहली पत्नी हूँ. यही मेरी लड़ाई थी और इसी की मुझे आज जीत मिली है.
त्यांना पहिल्या पत्नीचा दर्जा कुठल्याही कोर्टाने दिलेला नाही आहे. ते पहिली पत्नी ऑन रेकॉर्ड कुठेच नाही आहेत. त्यांच्याबरोबर कधी लग्न झालेलं नाही आहे. आता हायकोर्टात जे खटला मुंडे साहेबांनी स्वतः फाईल केला होता, जे आता सिटी सिव्हिल कोर्टला ट्रान्सफर झालेला आहे, त्या खटल्यात तिने क्लेम केलेला आहे की ते पत्नी आहेत. कोर्टाने त्यांना काही ऑर्डर दिली नाही. कुठल्या लाईनमध्ये कोर्टाने पत्नी हा शब्द वापरला आहे ते दाखवावा.
त्यांचे वकीलचं ते म्हणणं आहे, है ना, की लिव्ह इन रिलेशनमध्ये होती, हे होती, पण माझेकडे जे पुरावे आहे ते मी कोर्टाला दिलेला आहे. त्याबद्दल कोर्टाने हे निर्णय दिलेला आहे. वकील जज नाही आहे, जज वेगळे आहे. न्यायाधीश साहेबांनी, मान्य न्यायालयाने मला हे निकाल दिलेला आहे आणि जे हिंसाचार आहे त्याच्यासाठी आमची 20 तारीख कोर्टाने दिलेली आहे. त्यावेळे मी 20 तारखेला सगळे पुरावे आणि सगळे एव्हिडन्स पेश करणार आहे कोर्टाकडे.
धनंजय मुंडेंसोबत करुणा हे नाव सार्वजनिकरित्या जानेवारी 2021 मध्ये समोर आलं. आरोपांनंतर धनंजय मुंडेंनी फेसबुक पोस्टद्वारे परस्पर संमतीनं करुणा यांच्यासोबत 2003 पासून संबंध आहेत. या संबंधातून एक मुलगा शिशिव आणि मुलगी शिवानी असून दोघांना आपलं नाव दिल्याचं त्यांनी सांगितलं होतं.
तुमच्यासाठी मी करुणा शर्मा आहे, पण माझ्यासाठी मी करुणा धनंजय मुंडे आहे. फक्त करुणा मुंडे नाही, करुणा धनंजय मुंडे, क्योंकि धनंजय मुंडे माझ्या प्यार होता. शादी वेगळी गोष्ट आहे, नवरी नवरा कोणी होऊ शकते, पण प्यार होना बहुत मुश्किल बात है. 16 साल, 16 वर्षाची वयापासून एक 45 वर्षाची वयाचा जे सफर आहे, असंच कोणी कोणासोबत काढत नाही. प्यार होता, लग्न होता, तो राहिले ना, दोन मुलं बाळा केले.
कौटुंबिक कोर्टानं दिलेला निकाल हा अंतरिम आहे, तर कौटुंबिक हिंसाचार प्रकरणी अंतिम निष्कर्ष काढलेला नाही असं धनंजय मुंडेंच्या बाजूनं त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे. पण असं असलं तरी महिन्याला एकूण 2 लाखांची पोटगी धनंजय मुंडे यांना द्यावी लागणार आहे. ब्रिजभान जयस्वारसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.